श्री स्वामी समर्थ. प्रत्येक वर्षी नवरात्र ही मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. दुर्गा देवीचे भक्त नवरात्रीमध्ये संपूर्ण 9 दिवस उपवास करतात. देवीच्या 9 रूपाची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे 10व्या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. परंतु यंदा 2025मध्ये शारदीय नवरात्री ही 9 नाही तर 10 दिवसांची असणार आहे. 10 दिवस हा उत्सव चालणार आहे. अत्यंत दुर्मिळ योगायोग हा यावेळेला जुळून आलेला आहे. तिथीमध्ये वाढ झाल्याने यंदाची नवरात्री ही 10 दिवसाची असणार आहे. जेव्हा तिथीमध्ये क्षय होतो तर त्यावेळेला नवरात्री ही 8 दिवसांची असते आणि जेव्हा तिथीमध्ये वाढ होते त्यावेळेला नवरात्र ही 10 दिवसांची असते. नवरात्रीमध्ये जर तिथीमध्ये वाढ झाली तर हे अत्यंत शुभ मानले जाते. यंदा शारदीय नवरात्र ही घटस्थापनेच्या दिवसापासून म्हणजेच 22 सप्टेंबर 2025 पासून सुरू होईल आणि विजयादशमीच्या दिवशी संपेल. विजयादशमी ही 2 ऑक्टोबरला असणार आहे. तृतीया तिथी ही यावेळेला 2 दिवस आलेली आहे. 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबर या 2 दिवशी तृतीया तिथी असणार आहे. तृतीया तिथीमध्ये वाढ झाल्याने ही नवरात्र 10 दिवसाची असणार आहे. त्याचप्रमाणे महाअष्टमी ही 30 सप्टेंबरला असणार आहे आणि 1 ऑक्टोबर 2025ला महानवमी साजरी केली जाणार आहे. यंदा नवरात्र 10 दिवसाची असल्यामुळे नवरात्रीचे रंग कोणते असणार आहेत, त्याचप्रमाणे 9 नैवेद्य कोणते, 9 देवीची रूपे कोणती, 9 फुलांच्या माळा कोणत्या, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. यंदा नवरात्रीमध्ये तृतीया तिथी ही 2 दिवस आल्यामुळे नवरात्रीचा उत्सव हा 10 दिवसांचा असणार आहे. तिथीचा क्रम आपल्याला कसा पाळायचा आहे तर प्रत्येक तिथीच्या दिवशी त्या त्या आपल्याला देवीची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे तो तो नैवेद्य दाखवायचा आहे. फक्त तृतीया तिथी जी आहे तर ती 2 दिवस आहे, त्यामुळे आपल्याला त्या दोन्हीही दिवशी तृतीया तिथीला आपण ज्या देवीची पूजा करतो तर त्याच देवीची पूजा जी आहे तर ती करायची आहे, तोच नैवेद्य दाखवायचा आहे. नवरात्रीचे रंग हे नवरात्रीच्या दिवसांच्या वारांवरून ठरवले जातात. रविवारचा रंग हा केशरी असतो कारण सूर्याचा रंग केशरी आहे. चंद्र पांढरा आहे म्हणून सोमवारचा रंग पांढरा आहे. मंगळ लाल आहे म्हणून मंगळवारचा रंग लाल आहे. तर या प्रकारे पहिल्या आठवड्यातील दिवसांचे वार ठरवले जातात. जसं की रविवारी केशरी, सोमवारी पांढरा, मंगळवारी लाल, बुधवारी निळा, गुरुवारी पिवळा, शुक्रवारी हिरवा आणि शनिवारी राखाडी. आणि आठवडा संपल्यानंतर नवरात्रीचे जे शेवटचे दिवस उरतात त्याच्यासाठी मोरपंखी किंवा पोपटी, त्याचप्रमाणे जांभळा किंवा गुलाबी, तर हे रंग राखून ठेवलेले आहेत. यंदा नवरात्रीचे 9 रंग कोणते, 9 नैवेद्य कोणते, 9 देवीची रूपे कोणती, त्याचप्रमाणे 9 कोणत्या फुलांच्या माळा आपल्याला घटाला अर्पण करायच्या आहेत आणि 9 कोणते मंत्र म्हणायचे आहेत अशी संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. नवरात्रीचा पहिला दिवस सोमवार 22 सप्टेंबर 2025 प्रतिपदा तिथी, या दिवसाचा रंग असणार आहे पांढरा रंग.
या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. शैलपुत्री देवीच्या ललाटावर अर्धचंद्र स्थापित आहे. देवीच्या उजव्या हातात त्रिशूल आणि डाव्या हातात कमळाचे फूल आहे. नंदी हे शैलपुत्री देवीचे वाहन आहे. शैलपुत्री म्हणजेच माता पार्वतीचा एक अवतार आहे. पहिल्या माळेला शैलपुत्रीची पूजा केल्याने चंद्रदोष नष्ट होतो. शैलपुत्री देवीचे आवाहन सर्व नद्या, तीर्थ आणि दिशांनी केली जाते. त्याचप्रमाणे पहिल्या दिवसाचा नैवेद्य जो आहे तर तो तूप, गाईचे शुद्ध तूप किंवा शुद्ध तुपातील पदार्थ, तर हा नैवेद्य दाखवायचा आहे. यामुळे शैलपुत्रीचा आशीर्वाद मिळतो. त्याचप्रमाणे पहिली माळ जी आहे तर ती विड्याच्या पानांची माळ असणार आहे. त्यासोबतच जर आपल्याला फुलांची माळ घालायची असेल तर शेवंती आणि सोनचाफ्यासारखी पिवळी फुले याची माळ आपल्याला बनवून ती घालायची आहे. त्याचप्रमाणे या दिवसाचा मंत्र ओम देवी शैलपुत्री नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या दोन्हीपैकी कोणताही एक मंत्र आपण म्हणू शकतो. नवरात्रीचा दुसरा दिवस म्हणजे दुसरी माळ, मंगळवार 23 सप्टेंबर 2025 या दिवशी द्वितीया तिथी असणार आहे. या दिवसाचा जो रंग आहे तर तो रंग आहे लाल. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. ब्रह्मचारिणी या रूपामध्ये पार्वती योगिनी बनली होती. हा तिचा अविवाहित अवतार आहे. ब्रह्मचारिणीची पूजा केल्यामुळे मोक्षाची प्राप्ती होते. त्याचप्रमाणे शांती आणि समृद्धीसाठी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. या दिवसाचा नैवेद्य जो आहे तर तो साखरेचा नैवेद्य असणार आहे. साखर किंवा फुटाणे हा नैवेद्य दाखवायचा आहे. यामुळे आपल्या घरातील सदस्यांचे आयुष्य वाढते. त्याचप्रमाणे या दिवसाची माळ जी आहे तर ती अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या फुलांची माळ असणार आहे. या दिवसाचा जो मंत्र आहे तर तो ओम देवी ब्रह्मचारिणी नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः, तर हा मंत्र आपण म्हणू शकतो. यानंतर नवरात्रीचा तिसरा दिवस बुधवार 24 सप्टेंबर 2025 या दिवशी तृतीया तिथी असणार आहे. या दिवसाचा रंग असणार आहे निळा रंग आणि यावर्षी तृतीया तिथी ही 2 दिवस आलेली आहे. गुरुवारी 25 सप्टेंबरला सुद्धा तृतीया तिथी असणार आहे. या दिवसाचा जो रंग आहे तर तो रंग असणार आहे पिवळा रंग आणि 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबर या दोन्हीही दिवशी तृतीया तिथी असल्यामुळे आपल्याला चंद्रघंटा मातेची पूजा करायची आहे. चंद्रघंटा देवीची आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. चंद्रघंटा देवीची जेव्हा आपण पूजा करतो त्यावेळेला आपल्याला सौंदर्याची प्राप्ती होते. त्याचप्रमाणे शौर्याचे प्रतीक म्हणजे ही चंद्रघंटा देवी आहे. पार्वतीने तिच्या कपाळाला अर्धचंद्राने सजवले होते म्हणून तिला चंद्रघंटा हे नाव पडलेले आहे. या दिवशी म्हणजे तृतीया तिथीला आपल्याला नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आहे. दुधाचे पदार्थ किंवा गाईचे दूध आपल्याला नैवेद्य म्हणून ठेवायचे आहे. 24 आणि 25 सप्टेंबर दोन्ही दिवशी आपल्याला एकच नैवेद्य दाखवायचा आहे. यामुळे दुःखापासून मुक्ती मिळत असते. यानंतर आपल्याला फुलांची जी माळ आहे तर ती असणार आहे निळी फुले, गोकर्ण, कृष्णकमळ तर अशा फुलांची माळ आपल्याला घालायची आहे. तृतीया तिथी ज्या 2 दिवशी आहे तर त्या दोन्हीही दिवशी आपल्याला ही माळ घालायची आहे. यानंतर नवरात्रीचा जो या दिवसाचा मंत्र आहे तर तो मंत्र असा असणार आहे, ओम देवी चंद्रघंटा नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तृतीया तिथी 2 दिवस आल्यामुळे 24 आणि 25 सप्टेंबरला आपल्याला चंद्रघंटा देवीचीच दोन्हीही दिवशी पूजा करायची आहे. दोन्हीही दिवशी तोच नैवेद्य दाखवायचा आहे, तोच मंत्र म्हणायचा आहे आणि त्याच फुलांची माळ अर्पण करायची आहे. नवरात्रीचा पाचवा दिवस शुक्रवारी 26 सप्टेंबर या दिवशी चतुर्थी तिथी असणार आहे. या दिवसाचा रंग आहे तो म्हणजे हिरवा. या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. दुर्गा देवीचे चौथे स्वरूप असलेली कुष्मांडा देवी हे अष्टभुजा आहे. देवीने बाण, चक्र, गदा, अमृत कलश, कमळ, कमंडलू, सिद्धी आणि निधींची माळ आदी धारण केलेले आहे. कुष्मांडा देवीचे वाहन हे सिंह आहे. तर कुष्मांडा देवी जी आहे तर तिचे निवासस्थान सूर्यमंडल आहे. अशा या कुष्मांडा देवीची आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवसाचा जो नैवेद्य आहे तर तो असणार आहे गोड भजी, गुलगुले किंवा मालपुवा. हा नैवेद्य दाखवल्यामुळे आपले आजारपण नष्ट होते आणि आपल्या बुद्धीचा विकास होत असतो. या दिवसाची जी माळ असणार आहे तर ती केशरी किंवा भगवी फुले, अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळाची फुले, मोगरा, जाई जुई तर अशा फुलांची माळ आपण अर्पण करू शकतो. आणि या दिवसाचा जो मंत्र आहे तर तो असणार आहे ओम देवी कुष्मांडाये नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. यानंतर नवरात्रीचा सहावा दिवस शनिवार 27 सप्टेंबर 2025 या दिवशी पंचमी तिथी असणार आहे. आणि या दिवसाचा रंग जो आहे तर या दिवसाचा रंग आहे राखाडी. आणि या दिवशी स्कंदमाता देवीची पूजा केली जाते. स्कंदमाता देवीला हा दिवस समर्पित आहे. दुर्गा देवीचे हे रूप प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक आहे. तर अशा या स्कंदमातेची आपण या दिवशी पूजा करत असतो. आणि या दिवसाचा जो नैवेद्य आहे तर तो केळीचा नैवेद्य आहे. यामुळे शरीर निरोगी राहते. हा नैवेद्य आपल्याला देवीला दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवसाची जी माळ असणार आहे तर ती बेलपत्राची माळ असणार आहे. आणि या दिवसाचा जो मंत्र आहे तर तो मंत्र असा असणार आहे की ओम देवी स्कंदमाताये नमः, ओम देवी स्कंदमाताये नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा मंत्र सुद्धा आपण म्हणू शकतो. नवरात्रीचा सातवा दिवस रविवार 28 सप्टेंबर 2025 या दिवशी षष्ठी तिथी असणार आहे. या दिवसाचा रंग आहे केशरी आणि या दिवशी कात्यायनी देवीची पूजा करायची आहे. कात्यायन ऋषींच्या पोटी जन्मलेली म्हणजे ही कात्यायनी देवी जी दुर्गेचा अवतार आहे. योद्धा देवी म्हणून कात्यायनी देवीची ओळख आहे. या दिवशी आपल्याला जो नैवेद्य दाखवायचा आहे तर तो नैवेद्य असणार आहे तो म्हणजे मधाचा नैवेद्य. मधाचा नैवेद्य दाखवल्याने आकर्षण क्षमता वाढते. आणि या दिवसाची माळ असणार आहे कर्दळीची फुले.
मंत्र आहे ओम देवी कात्यायनी नमः किंवा या देवी सर्व भूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रीचा आठवा दिवस सोमवारी 29 सप्टेंबरला या दिवशी सप्तमी तिथी असणार आहे. या दिवसाचा रंग आहे पोपटी किंवा मोरपंखी. या दिवशी कालरात्रीची पूजा केली जाणार आहे आणि नैवेद्य जो आहे तर तो गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. गुळाचा नैवेद्य दाखवल्यामुळे वाईटाचा नाश होतो, घरावरती कोणतेही संकट येत नाही. या दिवसाची जी माळ आहे तर ती असणार आहे झेंडूची फुले किंवा पानांची माळ आणि या दिवसाचा मंत्र आहे ओम देवी कालरात्रे नमः किंवा या देवी सर्व भूतेषु मा कालरात्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. यानंतर नवरात्रीचा नववा दिवस 30 सप्टेंबरला या दिवशी अष्टमी तिथी असणार आहे. या दिवसाचा रंग आहे गुलाबी. या दिवशी महागौरीची पूजा केली जाणार आहे. या दिवसाचा जो नैवेद्य आहे तर तो खोबऱ्याचे पदार्थ असणार आहे. संतान प्राप्तीसाठी हा नैवेद्य दाखवायचा आहे. माळ जी असणार आहे तर ती तांबडी फुले, कमळ, जास्वंद, गुलाब याची माळ करायची आहे. मंत्र आहे ओम देवी महागौरी नमः किंवा या देवी सर्व भूतेषु मा महागौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा मंत्र म्हणायचा आहे. नवरात्रीचा दहावा दिवस हा 1 ऑक्टोबरला असणार आहे. या दिवशी नवमी तिथी असणार आहे. या दिवसाचा रंग हा जांभळा असणार आहे. या दिवशी सिद्धिदात्रीची पूजा केली जाणार आहे. या दिवशी नैवेद्य तिळाचे पदार्थ, खीर, हलवापुरी हा असणार आहे. हा नैवेद्य दाखवल्याने मृत्यूचे भय राहत नाही. या दिवसाची माळ आहे लिंबूची माळ किंवा कुंकुमार्चन आपल्याला या दिवशी करायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवसाचा मंत्र आहे ओम देवी सिद्धिदात्रे नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा सिद्धिदात्रे रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तर अशा प्रकारे यंदा नवरात्रीचे हे 10 दिवस असणार आहेत.